अरे एक मिनिट भाऊ, इकडे या. हो.
कशाबद्दल त्रास द्यायला?
चला चला चला.
मीडिया
हम्म,
तुमची स्पेसिफिक तक्रार काय?
चला भैया, चला
सिद्धेश कदम सर्वे
चला
एक मिनिट.
चला, हे उघड दरवाजा, दरवाजा उघड ना.
हा, चलो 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 चलो.
मॅडम, मॅडम, प्रश्न होता आमचा मीडियाचा. एक मिनिट होई.
मॅडम, एक प्रश्न आहे जरा. मॅडम, मॅडम, एक प्रश्न.
नाही, प्रश्न आहे, एक दोन प्रश्न आहे. अरे अजमत भाई, अरे अजमत भाई जाओ.
निकालने के बाहेर. बोलणार मॅडम, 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 मॅडम,
ताई, ताई, एक मिनिट, ताई, ताई,
बसून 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 बसून.
दोघीचे चेहरे दिसले.
मी आलेली
गुन्हेगार पत्रकार
एक मिनिट, पत्रकारांची एक बाईट देऊन द्या.
ताई, एक मिनिट.
काय झाले काय?
मॅडम, हे संबंधित जे अधिकारी आहे प्रदर्शन मंडळाचा, त्याच्यावर विविध हो, तर त्याची तक्रारी आहे.
एक मिनिट, एक एवढं तुम्ही मीडिया घेऊन मी सध्या सिद्धेश कदम हे प्रदूषण महामंडळाचे अध्यक्ष आहेत, ते त्याचे सर्वे सर्व आहेत, त्यांना मी सांगेन ते दखल घेतील.
थोडं माग माग सरकार भैया.
आता ते दोन्ही बाजूने आम्ही तपासून बघू,
मॅडम, ते संबंधित अधिकारी ऑफिसमध्ये बसत नाही, विविध तक्रारी भरपूर आहे मॅडम.
तपासून त्याच्यावर कारवाई करू.
त्यांच्यावरती काही कायदेशीर कारवाई होणार का?
हो, मुलाचं लग्न.
मॅडम, त्यांच्या विरोधात विविध तक्रारी आहे.
ताई, इकडे आमचा पण घ्या गुच्छ. ताई, ही मुलगी भेटली ना तुम्हाला आत्ता पाठी भरली, त्याचे आई वडील.
हो, ताई, ही पहिल्यांदा आली.
एक मिनिट, एक मिनिट, इकडे इकडे. अरे तिचा एक मिनिट, एक मिनिट, ताई, एक मिनिट, एक मिनिट, हिचा फोटो घेऊया.
सर, आज आपण इथं
मोबाईल खाली घ्या थोडं. ओके
अरे
ओके, अरे ते मोबाईल.
अरे थोडे क्या अर्जंट है क्या?
ओके ओके, काय तुम्ही म्हणजे तुम्ही निवेदन दिलं मॅडम,
हा. आज जे आपण निवेदन दिलेले आहे पंकजाताईंना, त्यांनी काय आश्वासन दिले त्याबद्दल?
ताईनं सांगितलं की चेअरमन साहेब जे आहेत सिद्धेश्वर कदम, त्यांना बोलून मी त्यांच्यावर कारवाई करते. आणि मी ताईला हे पण सांगितलं की आम्ही विभागीय आयुक्तमध्ये 3 दिवसापासून आमरण उपोषण करतोय, तर अच्युत नानवटे यांची तात्काळ बदली करावी आणि त्यांची उघड चौकशी मालमत्तेची करण्यात यावी, अशी ताईला मी निवेदनद्वारे विनंती केली.
बरं, तुमच्याकडे काय पुरावे त्याच्या विरोधात तुम्ही
तुमची तुमची तक्रार कोणकोणती आहे?
माझ्याकडे सर्व पुरावे ते बघा.
हा, तर सांगा ना तुम्ही.
हे त्यांचं
वैभव, तुम्ही सांगा फक्त.
हे ते अँटी करप्शनला गेलेले अधिकारी आहेत, हे त्यांचं नाव आहे याच्यामध्ये.
नाही, अजून नांदवडेने काय काय केलं ते?
नांदवटेंचं एक मिनिट.
अहो, तुम्ही इकडे कॅमेरा सांगा ना.
एक मिनिट, एक मिनिट. FIR मध्ये नाव आहे अँटी करप्शनच्या.
तर मॅडमने जे आश्वासन दिलं, तुम्हाला सहमत आहे की तुम्ही त्यांनी?
नाही, आता पुढं ज्यावेळेस कारवाई होईल, हे बघा, 22ला नोटीस दिली गेली एक कंपनीला आणि 23 तारखेलाच रिफ्यूज केलं, म्हणजे लायसन कॅन्सल केलं. तर त्यांना 6 दिवसाचा टायमिंग असतो, त्यांनी ते काही न बघता त्यांना पैसे न दिल्यामुळं त्यांनी एका दिवसामध्ये रद्द केलं.
नाही, आता त्याने तुम्हाला आश्वासन दिलं की त्याच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई करू.
हो, ताई म्हणे आम्ही हे आता सहमत
आश्वासनाला तुम्ही सहमत आहात का?
म्हणजे समाधानी आहात का तुम्ही?
आम्ही जोपर्यंत त्यांची बदली होत नाही तोपर्यंत आम्ही सहमत नाही.
तुम्ही जे आता
बरं, जे संबंधित अधिकारीवर जो तुम्ही कारवाईची सांगितलं, ते अधिकारी इथं उपस्थित नव्हता?
हो, होता ना, होता ना.
गाडीमध्ये होता ना?
हो, इथं होता तो, आतमध्ये बसला होता अच्युत नांदवटे.
हो ना, मग
तुम्ही कॅमेरे चेक करा.
हो, बरोबर.
बरं, मॅडमवर तुमचा विश्वास आहे की ते कारवाई करू शकतात?
मॅडम 100% कारवाई करते, मॅडम विश्वास आहे. नाही केली तर आम्ही आत्मदहन करू.
बरं, ते संबंधित जे अधिकारी आहे, रात्री MIDC मध्ये फिरतो म्हणे दारू पिऊन, काय?
MIDC मध्ये फिरतात, रात्री कन्सर्ट काढतात, 11:30, 11 वाजता कन्सर्ट काढायला त्यांनी. बघा, हे काही टायमिंग असतो का 11:30 कन्सर्ट काढायचा? हे बघा टायमिंग, हा टायमिंग किती बघा, 11 वाजून 26 मिनिटं बघा. रिफ्यूज केलेली. 11:30.
0 रुपयामध्ये पण काही ठिकाणी करण्यात आलेले शासनाचे
त्यांनी बगैर बँक गॅरंटी न लावता त्यांच्या जवळचा असल्यामुळे, त्याच्याकडून काही आर्थिक पैसे घेतल्यामुळे त्यांनी त्यांना हे बँक गॅरंटी लावली नाही. हे बघा, ही बँक गॅरंटी असते आणि इथं 0 0 आहे.
कोणत्या कोणत्या कंपनी त्यांनी लायसन दिलेलं आहे?
आणि त्यांच्यामुळं पूर्ण कंपनी परेशान आहे. त्यांच्यामुळं जास्त प्रमाणात प्रदूषण होत आहे आणि त्यांच्यामुळं जास्त प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. तर त्यांची संभाजीनगरमधून तात्काळ बदली झाली पाहिजे.
मॅडमला प्रश्न विचारला मी तर मॅडम टाळाटाळ करत होते असं पण दिसलं, काय सांगा?
नाही, आता तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांच्या मागे काही एखाद्या दिवस काम असू शकतं, पण मला विश्वास आहे की बाबा ते त्यांची बदली लवकरच करतात.
जोपर्यंत तुम्हाला न्याय भेटेल नाही तोपर्यंत तुमचा उपोषण चालू राहील?
ताईला मी ते पण सांगितलं की आमदार प्रशांत बंब यांचं सुद्धा त्यांनी ऐकलं नाही. सत्तेतले आमदार आहेत, त्यांना बी वारंवार पत्र द्यावं लागतात म्हणून तुमच्या ऑफिसला. ताईला ते पण सांगितलं मी. ताईने आता आश्वासन दिलेलं आहे, बघू.
म्हणजे तुम्ही तुमचं उपोषण चालू आहे ते स्थगिती होणार का चालू?
नाही नाही, चालूच राहणार ते. जोपर्यंत अच्युत नांदवटे यांची ऑर्डर येत नाही की त्यांची बदली झाली म्हणून, तोपर्यंत हे उपोषण आमचं कायमस्वरूपी चालू राहील.
तुमची पुढची दिशा काय राहणार?
तुमची पुढची भूमिका काय राहणार?
पुढची भूमिका काय असणार?
न्याय नाही मिळाला तर मग आम्हाला एकच पर्याय आहे, आम्ही आत्मदहन करू पूर्ण आमची टीम.
काय नाव आपलं?
वैभव दळवी.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.